तर भाजक्या पोह्यांचा चिवडा बनविण्यासाठी मी इथे एक किलो भाजके पोहे घेतले आहे, ज्यांना दगडी पोहेसुद्धा म्हटलं जाते. हे पोहे ऑलरेडी भाजलेलेच असतात, म्हणून यांना वेगळे भाजण्याची गरज लागत नाही. तर सर्वात आधी मी या पोह्यांना चाळणीने स्वच्छ चाळून घेतले आहे, ज्यामुळे यात खर वगैरे राहिली असेल तर ते निघून जाते. जर तुमच्या पोह्यांमध्ये थोडंफार मॉइश्चर असेल, असे खरपूस भाजलेले नसेल तर तुम्ही त्यांना चार ते पाच मिनटं छान खरपूस भाजून घ्या. आता मी इथे एका कढईमध्ये एक कप तेल म्हणजे अडीचशे ग्रॅम तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपण यामध्ये एक वाटी म्हणजे अडीचशे ग्रॅम शेंगदाणे तळून घेणार. तर अगदी मंद आचेवर शेंगदाणे छान खमंग खरपूस तळून घ्यायचे आहे. बघा, शेंगदाणे छान तळल्या गेले आहे. आता हे तळलेले सगळे पदार्थ डायरेक्ट पोह्यांवर काढून घ्यायचे आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल सगळे पोह्यांवर पडते, वेगळं तुम्हाला पोह्यांवर तेल घालावं लागत नाही. आता याच कढईच्या तेलात मी इथे एक किलो पोह्यांसाठी अर्धा किलो भाजलेला डाळवा घेतला आहे. हा डाळवा आधीच भाजलेला असल्याकारणाने याला जास्त तळायची गरज नाही, फक्त एक ते दोन मिनिटच तळायचे आहे आणि सारख्या पोह्यांवर काढून घ्यायचे आहे. एक वाटी उन्हात वाळवलेला कांदा आहे, तोही तळून घ्यायचा आहे. मी तीन चार मीडियम साईजचे कांदे ज्यांना उन्हात एक दिवस आधी वाळून घेतले होते, नाही वाळून घेतले तरी चालेल, कारण कांदा डायरेक्ट तेलात छान गोल्डन तळला जाते. पण कांदा असं उन्हात वाळून घेतल्यानंतर लवकर आणि असं छान कुरकुरीत तळला जातो. तर गोल्डन ब्राऊन रंगावर कांदा तळून घ्यायचा आहे आणि पोह्यांवर काढून घ्यायचा आहे. आता अर्धी वाटी पातळ चिरलेले खोबऱ्याचे काप घालून तेही मंद आचेवर तळून घ्यावे. सर्व साहित्य मंद आचेवर तळावे, म्हणजे साहित्य छान खमंग तळले जाते. तर अशा प्रकारे हलक्या ब्राऊन रंगावर खोबऱ्याचे काप तळून घेतले आहे. एक वाटी कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावा. तळलेले सर्व साहित्य डायरेक्ट पोह्यांवर काढल्यामुळे साहित्याचे तेल आपोआप पोह्यांवर निथळले जाते. तेलाचे तापमान जास्त वाटत असेल तर अधूनमधून गॅस बंद करावा. आता अर्धी वाटी म्हणजे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्यांना ठेचून यात घातले आहे. लसूण तळताना तेल जास्त गरम असायला नको, नाहीतर लसूण लगेच लाल होतो, म्हणून लसूण छान कुरकुरीत सोनेरी होईपर्यंत तळून काढावा.
तर आपण चिवड्यात लागणारे सर्व साहित्य छान खमंग तळून घेतले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ व आवडीप्रमाणे पिठी साखर घालायची. साखर आणि मीठ बारीक करून घातल्याने ते पोह्यांना व्यवस्थित लागते आणि डब्यामध्ये तळाशी बसत नाही. तर सगळे साहित्य छान एकदा हलवून घ्यावे. बघा, कढईतलं पूर्ण तेल संपलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचं. जर तुमचं तेल कढईत शिल्लक असेल तर तुम्ही त्याच तेलात मसाले भाजू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चम्मच जिरे घातले, अर्ध चम्मच हिंग, दोन चमचे पांढरे तीळ व दोन चमचे बडीशेप, ज्यामुळे चिवड्याला छान स्वाद येतो. फोडणीचे सर्व साहित्य आधीच काढून ठेवले म्हणजे मसाले भाजताना गडबड होत नाही. आता गॅस बंद करायचं आणि यामध्ये एक चम्मच हळद घालायची, दोन चमचे लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन चमचे चिवडा मसाला असेल तर तो घालावा, नसल्यास धने जीर पूड आणि थोडीशी आमचूर पावडर घातली तरी चालेल. आता ही फोडणी पोह्यावर घालावी. सर्व मसाले चिवड्यात एकसारखे मिक्स करून घ्यावे. जर तुम्हाला यात मसाले कमी वाटत असेल तर यात तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, सगळं साहित्य पोह्यांना एकसारखं लागलं आहे. तर हा दिवाळीचा झटपट होणारा मसालेदार असा चिवडा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या भाजक्या पोह्यांचा चिवडा नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या पोहे भाजायचा वेळ वाचेल आणि हा चिवडा खायला खूपच चटपटीत लागतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.